आमच्यातली भांडणं आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशात मला वाटत नाहीये किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो बाळासाहेब असेल उद्धव असेल उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती महाराष्ट्राचं येईल मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही त्याला मी घरी बोलवणार नाही त्याच्या घरी मी जाणार नाही त्याचं आगत स्वागत त्याच्या बरोबर पंक्तीला बसणार नाही हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र ही त्याच्या गोष्टी करा नाही पुढलीच तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का अजूनही एकत्र येऊ शकता का हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे बघा प्रश्न असा आहे ना की या सगळ्याच्या मध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद आमच्यातली भांडणं आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत महाराष्ट्र खूप मोठा आहे हो कळलं का या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत अत्यंत शुल्लक आहेत त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला वा, मला वाटत नाही आहे परंतु विषय फक्त इच्छेचा आहे हा एकटा माझ्या इच्छेचा नाही आहे विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाही आहे मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचा मी पाहतोच आहे मी पाहतोच आहे म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावं माझं म्हणणं तेच होतं म्हणजे आता कसं समजा म्हणजे आता एकत्र येणं शक्य नाही तर आता जेव्हा ही शिंदे सेना झाली म्हणजे शिवसेना झाली नाही पण नाही म्हणजे पहिली गोष्ट असं आहे ना मुळात शिंदेच बाहेर जाणं आणि शिंदे फुटणं आणि आमदार घेऊन बाहेर जाणं हा एक वेगळ्या राजकारणाचा भाग झाला बरोबर आणि मी महारा मी शिवसेनेतनं बाहेर पडणं हे काही काय माझ्याकडे आले होते ना आमदार खासदार सगळे आले होते मला त्याच वेळेला शक्य होत ना पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणं कळलं का म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल उद्धव असेल उद्धवच्या बरोबर काम करायला मला काही हरकत नव्हती माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडण्याचा संदर्भ काय आहे किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की आणि महाराष्ट्रातनं गुजरा, गुजरात गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत उद्योग घेऊन जात आहेत तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचराच्या टोपलीमध्ये पण तेव्हा पाठिंबा द्यायचा आता विरोध करायचा मग परत तडजोड करायची हे असं नाही महाराष्ट्राचं हित मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही त्याला मी घरी बोलवणार नाही त्याच्या घरी मी जाणार नाही त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी मिटून टाकली चला पण पहिले हे ठरवा महाराष्ट्र उद दे महाराष्ट्राचं हित आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत म्हणजे माझ्याबरोबर एसनसी नाही गद्दार सेना नाही पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे माझ्याबरोबर का भाजप बरोबर आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे विरोध काय द्यायचा बिनशर्त करा माझी काही हरकत नाही आहे महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी